शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील श्री नारायण भक्ती पंथाची श्री विष्णुपुरम धाम येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सप्तधान्य विधी पूजा करण्यात आली. जगाच्या कल्याणासाठी व भगवान विष्णू व माता महालक्ष्मी यांच्या कृपा सर्वांना लाभो यासाठी सदर पूजा करण्यात आल्याची माहिती संत श्री लोकेशानंद महाराज यांनी यावेळी दिली. श्री विष्णुपुरम धाम येथे नऊ जानेवारी पासून ते पंधरा जानेवारी पर्यंत दिव्य श्रीमद भागवत सप्ताह सुरू आहे. गुरुवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी येथे दर्शन घेऊन सत्संगात संत श्री लोकेशानंद महाराज यांना देखील पुष्प अर्पण केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की भारतातील पद्मनाभ मंदिरानंतरचा साडेपाच हजार वर्षानंतर श्री विष्णुपुरम धाम शहादा येथील श्री विष्णू मंदिर हे सर्वात मोठे मंदिर आहे. आपल्या देशात मंदिर तर खूप आहेत, मात्र हे तीर्थक्षेत्र होणार आहे. संत श्री लोकेशानंद महाराज यांनी अगदी बालवयापासून धर्म कार्यात स्वतःला समर्पित केले आहे. त्यांच्या माध्यमातून या परिसरातील लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते, जीवनाचा अर्थ कळतो. महाराष्ट्राची जनता यासाठी खरंच खूप भाग्यवान आहे. आपली संस्कृती, परंपरा व देवी देवतांची माहिती संतांकडून मिळते आणि ते कार्य संत श्री लोकेशानंद महाराज करत आहेत. भविष्यात येथील धाम हे जगातील प्रमुख धार्मिक तीर्थांसह पर्यटक केंद्र असेल. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, सुनील पाटील, के डी पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य राम रघुवंशी, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोळे, उद्योजक शशिकांत पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले, श्री नारायण भक्ती पंथाचे उपाध्यक्ष शांतीलाल पाटील, जगदीश पाटील, योगीराज जाधव, अशोक पाटील, धनंजय पाटील, यशवंत क्षीरसागर, मनीलाल पाटील, पप्पू चौधरी, रमणभाई पटेल, डॉक्टर प्रफुल्ल पाटील, डॉक्टर समिधा नटावदकर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुर्लभ है दुनिया में. आपको बताएं, दो गुण उनके हमने देखे, वो बहुत मिलनसार व्यक्ति हैं, हर किसी से मिलेंगे, हर किसी का ध्यान में रखेंगे, उसको बोले, हर आदमी जो भी उनसे मिलके आता है वो खुश हो जाता है. दूसरी बात ध्यान से सुनो, श्रीकांत जी सुनिए. दूसरी बात, घर में किसी के जाओ तो हर पत्नी कहती कि आदमी बहुत गुस्सा कर रहा है, आदमी बहुत गुस्सा कर रहा है. पर चार बार पूछा वहीनी को, बोले नहीं साहब गुस्सा ही नहीं करते हो. उस दिन आए थे, बोले ये गुस्सा कर दे, ये गुस्सा कर ही सकते नहीं. कहने को योगी जी बाबा जी हैं वहां पर, लेकिन दाढ़ी वाड़ी नहीं रखते हैं. लेकिन ये तो बाबा जी है यहाँ पर, पैंट शर्ट वाले, एकनाथ राव शिंदे साहब.
हाँ, ये बिना टीका लगाए घर से बाहर नहीं निकलते. तुमने कभी देखा बचपन से आज तक श्रीकांत बिना टीका लगाए निकले कभी बाहर? <laughs> तो ऐसे हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री हैं. भगवान श्री नारायण के चरणों में प्रार्थना करेंगे आगे उनका राजयोग बहुत उज्जवल हो और श्रीकांत जी को भी ऐसे ही अनेकों बहुत से शुभ आशीर्वाद देते हैं और एक छोटा सा आनंद का उत्सव करेंगे और फिर हम आगे.
रूपाने जे आहे ते या ठिकाणी हे उभं राहील आणि हे करत असताना धर्माचं कार्य जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते गुरुजी या ठिकाणी करतायत. मला वाटतं तेही खूप कमी वयामधून कमी वयापासून जे आहे त्या धार्मिक कार्यामध्ये जोडले गेलेले आहेत आणि आज त्यांची भ्रमंती जी आहे ती पूर्ण भारतामध्ये असते आणि या ठिकाणी हे मंदिर, आपली परंपरा जी आहे ही पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी गुरुजी करतायत. ते गुरुजींचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो मी की <clears throat> मगाशी मैं मैं देखा अभी कि मंदिर का कार्य कहाँ तक पहुँचा है करके, मंदिर की प्रतिकृति देखी हमने, फिर उसके बाद में वो एडवांस मशीन्स वहाँ पर देखे कि किस प्रकार से जो है कार्विंग का काम वहाँ पर चल रहा है. मुझे लगता है कि एक सद्भावना के रूप में जो है आप यहाँ पर ये कार्य जो है गए अनेक सालों से कर रहे हैं और जल्द से जल्द ये मंदिर बने ऐसी इच्छा, मनोकामना यहाँ पर व्यक्त करता हूँ. और आपके हाथों से जो है इतना महान कार्य जो है इस महाराष्ट्र में हो रहा है. मुझे लगता है हम सभी के लिए बहुत ही अभिमान का ये क्षण है, ये पल है कि आज प्रवचन के माध्यम से लोगों को दिशा देने का काम हो आप कर रहे हो, लेकिन उसके साथ में एक बड़ा ऐसा कार्य जैसे हमारे अयोध्या में प्रभु श्री राम जी का मंदिर यहाँ पर बन रहा है और बाईस तारीख को, बावीस तारखेला त्याचं प्राणप्रतिष्ठापना होते. इतक्या वर्षानंतर, पाचशे वर्षानंतर आपलं मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे. आणि हे मंदिर उभं करण्यामागचा हेतू इतकाच असतो मला वाटतं की आपली संस्कृती जी आहे, परंपरा जी आहे, आपले आपला इतिहास काय सांगतो, आपले देवदेवता कोण आहेत, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या पिढीला जोपर्यंत आपण समजावून सांगणार नाही तोपर्यंत त्या पिढीपर्यंत ज्या आहेत गोष्टी पोचणार नाही. आणि मला वाटतं अशा सगळ्या कार्यातून जे आहे हे सर्व जे आहे हे आपला इतिहास, आपला पाया जर भक्कम असेल तर त्याच्यावरती जे आहे मोठी इमारत आपण त्या ठिकाणी बांधू शकतो. तर पाया भक्कम करण्याचं काम जे आहे हे मला वाटतं अशा सगळ्या कार्यातून या ठिकाणी होत असतं. तर पुन्हा एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केलं गुरुजींनी, खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने देखील आपल्याला या कार्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.